तर हाय मित्रांनो, आज मी चाललेलो आहे आमच्या इकडे सर्वात फेमस मंदिर पुनेश्वर देवसंस्थान फूलसावंगी. तर आम्ही चालत चालत खूप दूर आलेलो आहोत. हा असतो आमच्या इकडलं सर्वात फेमस मंदिर. तर मित्रांनो, आम्ही आता मंदिराच्या सिमेंट रस्त्यानं चाललेलो आहोत. आम्हाला जाता जाता गणपती बाप्पाचं मंदिर दिसलं. आम्ही आता तिथं पण जातोय. तिथे गेल्यावर आम्ही चप्पल काढली प्रथम. आणि तुम्ही बघू शकता इकडलं गणपती बाप्पाचं मंदिर. हे महादेव मंदिराच्या खूप खाली आहे. अजून आम्हाला खूप वर जायचं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता जाता जाता हा मंदिर पण दिसले. इथे एक सभामंडप पण आहे, बघू शकता तुम्ही पण. खूप छान वातावरण होतं, झाडं पण आहेत. आम्हाला रस्त्यात अजून पण एक मंदिर दिसतं, आम्ही तिथं पण चाललो आहे. तिथे गेल्याबरोबर आम्हाला दिसलं की हे मंदिर तर बंद आहे, तरी पण आम्ही तुम्हाला या मंदिरात काय आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, हे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईंचं, बघू शकता तुम्ही हा नजारा. अजून खूप वर जायचं आहे, तर आम्ही निघलो तिथून. बघू शकता तुम्ही नजारा. जाता जाता आम्हाला रस्त्यामध्ये एक पेंटिंग दिसली नंदी बैलाची, बघू शकता तुम्ही. खूप छान पेंटिंग आहे. अजून खूप पेंटिंग्स इथं आहेत, बघू शकता मित्रांनो. तुम्हाला झूम करून दाखवतं. खूप अशा छान छान पेंटिंग आहेत. हे फूलसावंगी शहर तुम्हाला वरून पण दाखवतो. अजून वर एक खूप चढायचं आहे. शंभर ते दीडशे पायऱ्या आहेत या मंदिराला. चढताना खूप कठीण जातो. बघू शकता मित्रांनो, मला पण खूप गरमी होत आहे म्हणून चेहऱ्यावर थोडा ही इथं वाघाची पेंटिंग पण दिसलेली आहे. तर आम्ही मंदिराच्या खूप जवळजवळ आलेलो आहोत. माझा मित्र कार्तिक माझ्या पुढे आहे. हे आम्हाला एक मासोळीचं दगडाची मूर्ती दिसली होती. झालो आम्ही बस आलोच मंदिरावर आता.
फायनली आम्ही मंदिरावर पोहोचलोच. आता काही दहा एक पायऱ्या चढल्यावर इथं आल्या आल्या तुम्हाला सुस्वागतमचं चिन्ह पण दिसेल. तर आम्ही चाललोय वर. खूप छान आहे मंदिर, तुम्ही पण बघून घ्या. आम्ही इथं चप्पल सोडली आणि आतमध्ये जातोय. आज काय तेवढी गर्दी नव्हती. हे पुणेश्वर मंदिर फुलसावंगी बघू बघू शकता तुम्ही. तर ड्रॉइंग काढलेले आहे, काही शेर शायऱ्या पण आहे, तुम्हाला दाखवू आम्ही. पहिले दर्शन करून येऊ. इथं हवनकुंड पण दिसला आम्हाला. जाता जाता नंदी बैलाचे दर्शन पण झाले. आता आम्ही आतमध्ये प्रवेश करू. बघू शकता तुम्ही आतमधला नजारा. दर्शन करून मी आत गेलो, तुम्ही बघू शकता. हेच तो महादेव संस्थान. काल इथं खूप गर्दी होती म्हणून आम्ही काय व्हिडिओ बनवू शकलो नाही. बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता. अजून पण तुम्हाला नजारा दाखवेल. हे हवनकुंड आहे. तर बाहेर निघाल्यावर वडवृक्ष पण दिसले आम्हाला. नजारा बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे फुलसावंगी शहर आहे. हा शहर खूप मोठा आहे, मार्केटेड शहर आहे. तुम्ही बघू शकता किती छान नजारा दिसतोय. तर इथं काही शेर शायऱ्या पेंटिंग्स होत्या, ते पण तुम्हाला दाखवतो. त्रिशूळ काढून आहे ते शायऱ्या. इथून पण नजारा बघू शकता. वरून असं दिसते मंदिर. तुम्हाला मंदिराच्या बाजूचा परिसर व मागचा परिसर पण आम्ही दाखवू. हे बघा, मागं काही असं आहे. इथं कुलूप लावून होतं. इथं छोटंसं गार्डन असल्यासारखं आहे. गार्डन नाही मात्र झाडं लावलेले आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही. इथं पहिले खूप छान होतं, आता काय तेवढं नाही.
इथं आम्हाला ऋषींची मूर्ती दिसली आणि आम्ही तर मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी जात जात आहोत, मंदिराच्या बाहेर निघत आहोत. मी दर्शन केलं, तुम्ही पण बघू शकता. तर आम्ही चाललो घराच्या मार्गाने. तर मित्रांनो, बघू शकता इथून फुलसावंगी शहराचा नजारा. खूप छान आहे फुलसावंगी शहर. इथं पण फोटोशूट होत आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही हळूहळू जातो पायऱ्या उतरत उतरत. ते खूप पेंटिंग्स आता या दगडावर. तर मित्रांनो, बाहेरून महादेव मंदिराचा नजारा बघू शकता तुम्ही. खूप चांगली पेंटिंग केलेली आहे.
चारे चारे इकडे रे दुकानात मरायला लागतं.
तुम्हाला थोडं खाली उतरून दाखवतो. हे माझा मित्र.
Hello guys.
तर मित्रांनो, असेच इंटरेस्टिंग ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.